हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज बघा शुक्रवार आहे. कालचे जे आपले दीपामावास्येचे जे जेवढे दिवे पण होते ना ते सगळे आज सगळे घासून पुसून स्वच्छ केले, कारण कामं कशी वेळच्या वेळी झालेली बरी असतात. त्याच्यानंतर काल माझ्या लक्षात आलं की रांगोळीच्या डब्यामध्ये रांगोळीने आणि आता आपले सण चालू झाल्यामुळे आपल्याला पहिली गोष्ट लागते ती रांगोळी. म्हणजे म्हणतात ना काही गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्याला देवपूजेमध्ये लागतातच लागतात, त्याच्यामध्ये पहिलं येतं ते रांगोळीचं. तर म्हटलं आता रांगोळी पण म्हटलं आता हाताबरोबर सगळं व्यवस्थित करून ठेवते, कारण ज्या पाहिजे होत्या तेवढ्याच कलरमध्ये ह्या डब्यामध्ये काढून ठेवले, कारण इथे मी रांगोळीचे डबे आणलेत आणि जे मला जास्त लागतात म्हणजे लाल आहे, पिवळा कलर, गुलाबी, हिरवा, हे मग मी मोठ्या डब्यांमध्ये सॅक्रिफाईस करून ठेवलं. कारण कसं होतं म्हणजे मग घाईघाईच्या वेळी मग पटकन सगळं शोधावं लागत नाही. अशा प्रकारे जर पूर्वतयारी केलेली असेल ना तर आपल्याला जे आता हे सण जे येतात ना ते आनंदाने साजरे करायला बरं पडतं, आपली घाई होत नाही. आणि सध्या तब्येत बरी नसल्यामुळे कसं होतं, हे मला अशा प्रकारे करून ठेवलं असेल ना तर बरं पडतं. तर सकाळी हे सगळं केलं, त्याच्यानंतर संपूर्ण किचन आधी स्वच्छ करून घेतलं, कारण आज शुक्रवार होता, अन्नपूर्णा मातेचा दिवस असतो. तर म्हटलं छान अशी पूर्ण किचन स्वच्छ करून घेतलं अगोदर आणि मग अशी छान शेगडीची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर केली तुळशीची पूजा, कारण आधी शेगडीची का केली, कारण सकाळचा चहा वगैरे करायचा असतो. मी तर चहा घेत नाही पण मिस्टर वगैरे चहा घेतात, त्याच्यामुळे आधी शेगडीची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर बघा तुळशीची छान अशी पूजा केली. तर आज मी ना असं मनामध्ये ठरवलं होतं की चला शुक्रवार आज कमळाच्या, शक्यतो कमळाची म्हणजे फुलांशी रिलेटेड अशी रांगोळी काढायची. बघा तुळशीकडे अशी छान कमळाची रांगोळी काढली. त्याच्यानंतर उंबरट्यामध्ये पण बघा असे वेगळ्या पद्धतीचे कमळ, हा माझा साचा आहे. आणि इथे पण बघा मी आज पहिल्यांदा कलर बदलला आहे, म्हणजे नेहमी मी राणी कलरबरोबर ॲक्च्युली आकाशी कलर घेते, तर यावेळी म्हटलं चला पोपटी कलर घालून बघूया, तरी पण बघा किती छान वाटतं. त्याचं कारण सांगते, कारण माझ्याकडे याच रंगाची फुलं होती, तर मी म्हटलं चला त्या फुलांना अनुसरून जर मी रांगोळी अशी काढली ना तर उंबरठा किती छान दिसेल बघा. कधी कधी ना काही गोष्टी ह्या ना त्या वेळेनुसार ठरवायच्या असतात. तर माझ्याकडे ही फुलं होती, त्याच्यामुळे रांगोळीचं बघा किती छान वाटतंय. उंबरठा एवढा छान असा असेल ना तर घरात येणाऱ्या प्रत्येकालाच, मग ती देवी देवता असू दे किंवा मनुष्य प्राणी, प्रत्येकालाच खूप खूप समाधान वाटत असतं. तर मी ही फुलं मंगळवारीच आणली होती. त्याच्यानंतर तब्येत बिघडल्यामुळे मला जाणं जायला अजून जाता नाही आले फुलांसाठी, पण जी पण काही पूजा फुलं आणलेली आहेत ना त्या हिशोबानेच माझी रोजची ही देवपूजा चालू आहे. तर आज बघा छान अशा सिंपलच पूजा केली होती. गुलाबं माझ्याकडे आज भरपूर होती आणि गुलाबाची फुलं अशी आहेत ना, जर ती तुम्हाला पाणी लागली नसेल तर गुलाबं बरेच दिवस राहतात, त्याच्यामुळे मी शक्यतो गुलाबं बरीच आणून ठेवते घरामध्ये, एक लाल कलर आणि ऑरेंज कलरची, कारण गुलाबं बरेच दिवस राहतात.
तर छान अशी बघा सिंपलच पूजा केली आज, जास्त बघा देवी नाही केलं ना, जेवढ्या वेण्या होत्या त्याच्यामध्ये केलं. त्याच्यानंतर केली अन्नपूर्णा मातेची सेवा करून घेतली, कारण आज शुक्रवार होता, तर म्हटलं चला अन्नपूर्णा मातेची पण सेवा आपल्याकडनं आज घडू दे. आणि म्हणतात ना श्रावण हा उपवास व्रतवैकल्यांचा दिवस महिना असतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्ही जेवढ्या सेवा कराल ना तेवढ्या खूप कमीच असतात. त्याच्यानंतर आज म्हटलं चला आज कॅलेंडरमध्ये बघितलं तर लिहिलं होतं महालक्ष्मी स्थापन आणि पूजन. तर ज्यांना कोणाला महालक्ष्मीची स्थापना करायची असेल किंवा पूजन करायचं असेल तर तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. असे तर सगळेच दिवस आपण देवी देवतांच्या पूजा करू शकता, पण म्हणतात ना कधीतरी कुठला तरी एखादा दिवस खास असतो. तर म्हटलं चला आजचा दिवस असा हा खास आहे, तर आपण पण देवीसाठी थोडंसं काहीतरी वेगळं करूया असं. तर आज मी देवीला अभिषेक करायचा ठरवला होता, तर त्याच्यासाठी मी इथे पाणी, हळदी, कुंकूचं आणि फुलांचं असा अभिषेक करायचा ठरवलं. तर प्रथम बघा मूर्तीवरती पाण्याचा अभिषेक करते आणि मी हे सगळं करताना ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणत होती. जर तुम्हाला येत असेल ना तर तुम्ही पुरुष सुक्त म्हणू शकता, स्त्री सुक्तमही म्हणू शकता. बघा उगाच आपला येण्याचा आव आणण्यापेक्षा ज्या गोष्टी आपल्याला येत नाही ते बोलणं कधीही चांगलं. मला हे सगळे मंत्र येत नाही, जेवढे येतात तेवढे मी बोलते, जे रोजच्या आपल्या पठणात असतात ते मी बोलू शकते. बाकी पुरुष सुक्तम किंवा स्त्री सुक्तम जर कधी क म्हटलं मला इच्छा झाली म्हणजे ऐकावं असं, तर मी ते ऐकून म्हणजे माईकवरती म्हणजे सॉरी मोबाईलवरती लावते आणि त्याप्रमाणे पण कधी कधी पूजा करते. पण आता मी इथे फक्त ओम महालक्ष्मी नमः या मंत्रानेच अभिषेक करत होती. तर छान पहिला हळदीचा पाण्याचा, मग हळदीचा, मग कुंकवाचा आणि मग परत पाणी त्याच्यावरती अर्पण केलं आणि मग फुलांचा अभिषेक केला. तर छान अशी देवीला आज अभिषेक करून घेतला आणि देवीचं रूपही बघा त्या अभिषेकमुळे किती खुलून आलं होतं. त्याच्यानंतर मूर्ती अशी छान पुसून घेतली आणि ॲक्च्युली मला इथे दुसरं एक प्लेट ठेवायची होती, पण ती तिथे राहत नव्हती, कारण त्या जागेमध्ये पाठच्या दिव्याची काच आहे ना ती अडकत होती, म्हणून मी तामणामध्येच देवी ठेवायचं ठरवलं. पण म्हणतात ना असं काय करायचं झालं आणि आपल्या डोक्यात वेगळी कल्पकता येणार नाही असं होणारच नाही. आणि मला असं काहीतरी वेगळं करायला आवडतं. पूजा आपल्या साध्या सिंपलच असतात, ज्या तुमच्या म्हणतात ना दहा पंधरा मिनिटात होणाऱ्या असतात, पण मला हा पूजेला वेळ जातो त्याचं कारण आहे ती पूजेशी रिलेटेड जी सजावट वगैरे असते ना त्याच्यामुळे. आणि मला घरात मला नेहमी बोलतात की तुला पूजेला खूप वेळ लागतो. ठीक आहे, आता मी घरी आहे तर म्हटलं त्या संधीचा फायदा घेतलाच पाहिजे ना. इतकी दिवस इतकी वर्ष मी घरी नव्हती तर मला प्रॉपर तसं करता येत नव्हतं, तर आतलं आहे तर आपण करायचं. तर बघा अशी छान माझ्याकडे ही कमळाची समई होती, तर मधला जे समईचे वात लावायचं असतं ते काढून ठेवलं आणि त्याच्यामध्ये म्हटलं मग चला मूर्तीची स्थापना करूया, पण दिसायलाही छान दिसेल. पण ती मूर्ती ठेवताना माझ्या लक्षात येत होतं की कमळाचं त्या म्हणजे ज्या मूर्तीला जे कमळ आहे ना त्याचं टोक होतं, त्यामुळे ती नीट राहणार नाही, म्हणून मग मी ती मूर्तीच्या खाली परत अक्षता घातल्या आणि त्याच्यावरती मूर्तीची स्थापना केली. बघा कधी कधी देवींना पण ह्या गोष्टी आवडत असतात ज्या आपण करत असतो, त्याच्यामुळे देवीला पण जेव्हा मी अक्षता ठेवलं त्यानंतर देवीची मूर्ती बघा व्यवस्थित त्याच्यावर विराजमान झाली आणि खरंच खूप ते रूप बघा किती छान वाटत होतं. आता ती समई दिसायला ना म्हणजे असं समईमध्ये कळत होतं की तिथे काहीतरी ठेवलंय, म्हणून म्हटलं चला थोडीशी काहीतरी आणखी सजावट करूया. तर माझ्याकडे ना कमळाच्या ज्या माळा होतात ना त्या होत्या.
तर अशा प्रकारे छान बघा त्या समईभोवती अशा लपेटल्या आणि एवढं म्हणतात ना देवीचं रूप ना काही वेगळं दिसत होतं आणि घरामध्ये ना एक म्हणजे असं वाटत होतं की आपल्या सोबतीला कोणीतरी आहे, म्हणजे एकेल एकटेपणा असा जाणवत नव्हता. तर छान अशी बघा महालक्ष्मी आईची पूजा झाली, त्याच्यानंतर स्थापना झाली आणि हे असं सगळं करण्यामध्येच माझा खरं तर वेळ जातो आणि मला घरात नेहमी बोलतात की तुला पूजेला खरंच खूप वेळ जातो, पण हो जातो, पण मला खरंच हे करायला खूप मनापासून आवडतं. आणि अशा ह्या पूजा मांडायच्या असतील ना तर मला खरंच सांगते त्यावेळी ते आजारपण वगैरे सगळं मी विसरून जाते. तर छान अशी पूजेची मांडणी केली. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर मी Rupali Parab माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. कारण नवीन नवीन सबस्क्रायबर आता आपल्यासोबत जोडत चालले आहे, त्या सगळ्यांचंही जुन्या आणि नवीन सगळ्या सबस्क्रायबरचं मनापासून स्वागत करते. आणि हा श्रावण महिना तुम्हा सर्वांना आनंदाचा, आल्हाददायक, भरभराटीचा जावो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर आजपासून श्रावणाला सुरुवात होते आणि श्रावणातला आज आलाय पहिला शुक्रवार आणि आजच्या दिवशी महालक्ष्मीची पूजा स्थापना कशी करायची या संदर्भातचा हा व्हिडिओ होता. तर आजच का करायचं असं बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल. तर बघा श्रावण महिना हा उपवास तापासांचा, व्रतवैकल्यांचा किंवा विशेष अशा पूजा करण्याचा दिवस असतो. जसं श्रावण सोमवार हा जसा शंकराला समर्पित आहे, कारण श्रावणी खरं म्हणजे हा श्रावण महिना हा संपूर्णतः शंकर देवाला स समर्पित आहे. तर अशा ह्या श्रावण महिन्यामध्ये असे काही दिवस आहेत की ज्या दिवशी काही देवींच्या पूजाही आपल्याला करायला येतात आणि ज्या वर्षातून फक्त एकदाच केल्या जातात आणि ती सेवा आपल्याकडनं वर्षातून एकदाच होते. आणि त्याच्यातलाच एक दिवस आहे तो म्हणजे आजचा शुक्रवार. तर आज आहे महालक्ष्मीची स्थापना आणि पूजन. म्हणजे ज्यांना कोणाला महालक्ष्मीची महालक्ष्मी आईची स्थापना करायची आहे किंवा ज्यांच्या घरात महालक्ष्मी आईचा फोटो नाही आहे किंवा मूर्ती नाही आहे त्यांना जर ती प्रस्थापित करायची असेल किंवा स्थापना करायची असेल तो हा आजचा दिवस आहे. आजच्या दिवशी तुम्ही त्याची स्थापना करू शकतात. वर्षभर तुम्ही बघा महालक्ष्मी आईचे उपवास आणि सेवाना आपण वर्षभर करत असतो. मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करतो, त्याच्यानंतर मधले बरेच असे काही ना काहीतरी सेवा येत असतात, त्यांना आपण लक्ष्मीपूजन करतो. पण हा विशेष एक दिवस असतो की ज्या दिवशी प तुम्ही महालक्ष्मी आईची संपूर्णतः मनापासून सागर संगीत पूजा करू शकतात. महालक्ष्मी आईला पर नवस म्हणतात ना तो क केला जातो, काही लोकांकडे अभिषेक केला जातो हळद कुंकुमाचा. असं ज्या पण काही सेवा आहे ना ती तुम्ही आजच्या दिवशी करू शकतात. असं तर या श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी बरेच जण जिवतिकाची प जर जिवतिका जी देवीचं असतं ना ती पूजा करतात, म्हणजे ज्यांना मुली आहेत त्यांनी पूजा करतात. पण ते विशिष्ट समाजाची लोकं करतात किंवा जे लोकं म्हणजे पहिल्यापासून करत आले असेल ती. पण हा जा या ज्या श्रावणामध्ये हे जे दोन शुक्रवार येतात ना, जे एक येतो महालक्ष्मीचा येतो आणि एक वरदलक्ष्मी, I think Varadalakshmi आठ तारखेला येते, आठ तारखेच्या शुक्रवारी. हे दोन्ही जे दिवस आहेत ना हे तुमचे वर्षातून एकदाच येतात आणि जर तुम्हाला शक्य असेल ना तर तुम्ही या दिवशी ह्या सेवा करा देवीच्या. बघा महालक्ष्मीची ज्यांची कुलदेवता आहे त्यांच्यासाठी तर अतिउत्तम आहे, पण जर कोणाची कुलदेवता नसेल तरी पण तुम्ही महालक्ष्मीचं जर पूजन करता वर्षभर तर तुम्ही आजच्या दिवशी करा. त्याच्यानंतर येतं आठ तारखेला आहे शुक्रवार. मी आधी का सांगते, आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की ताई तुम्ही केली पूजा आम्हाला तर सांगायला पाहिजे होतं, तर माझं ते गुरुवारी राहून गेलं, पण आता वरदलक्ष्मी येते तर तुम्ही आठ तारखेला वरदलक्ष्मीची पूजा करू शकता. हा जास्त करून ना ही जी पूजा ना ही तेलंगणा वगैरे त्या म्हणजे साऊथ साईडला ही जास्त करून पूजा केली जाते आणि साऊथला बघा तुम्ही जास्त करून देवीच्या पूजा केल्या जातात. बघा वरदलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, वराहलक्ष्मी अशा ना देवींची वेगवेगळी नावं आहेत आणि ही प्रत्येकाची सेवा करण्याची एक वेगळी पद्धत आहे. पण ह्या सगळ्या सेवा आहेत ना, ह्या सगळ्या देवा सेवा ह्या ना देवीला समर्पित आहे. तुम्ही जेवढ्या देवींच्या सेवा करताना मग आपली कुलदेवतेची सेवा असू दे, महालक्ष्मी आईची असू दे किंवा व वैभवलक्ष्मी असू दे, प्रत्येक देवीची जी तुम्ही सेवा करतात ना ते सेवानी फक्त एकच गोष्ट घडत असते, ती म्हणजे आपल्या जीवनात सुख समृद्धी, आपल्या घरातमध्ये शांतता प्रस्थापित असते, बऱ्याचशा अशा गोष्टी. आणि मी सांगते, मी आधी एवढं सगळं करत नव्हते, मी जे आहे ते सांगते, कारण मी आधी जॉबला जात होते, मला खरंच एवढा वेळ मिळायचा नाही. आज माझ्याकडे वेळ आहे आणि मेन म्हणजे मला पहिल्यापासून ही इच्छा असायची, पण वेळ नसल्या कारणामुळे मला तेवढं जमायचं नाही. मी म्हणतात ना साधी पूजा नेहमी करायची, पण मला असं म्हणजे ना साधं शृंगार वगैरे पूजा कधी करायला, आज माझ्याकडे तो वेळ आहे ना म्हणून मी ते देवीच्या सेवा सगळ्या करते आहे, सगळ्याच देवदेवतांच्या. आज पण बघितलं तुम्ही की मी बघा सकाळी अन्नपूर्णा देवीची सेवा केली, त्याच्यानंतर महालक्ष्मी आईची केली. अन्नपूर्णा देवीची सेवा पण बघा वर्षातून एकदा होते, जेव्हा अन्नपूर्णा जयंती असते त्या दिवशी तुम्ही सागर संगीत देवीची पूजा करू शकता. आज अनायसे वार होता म्हणून मी ती आज पूजा केली, पण आज महालक्ष्मी आईची स्थापना आणि पूजन हे तुम्हाला क आता तुम्ही म्हणाले कसं कळणार, तर आपल्याला जेव्हा श्रावण लागतो तर आपलं कॅलेंडर जे असतं ना त्या कॅलेंडरमध्ये ते लिहिलेलं असतं की कोणत्या दिवशी कोणती सेवा करायची असते. तर आजच्या दिवशी ही होती, म्हणूनच मी बोलली ना की आठ तारखेला वरदलक्ष्मीची सेवा करायची आहे. ती पण सिंपल सेवा आहे, त्याचं पुस्तकही मिळतंय. मी पण दोन तीन वर्षांना हे सगळं बघते, अनुभवते, पण मी स्वतः केलं नव्हतं, कारण माझं असं होतं की कोणाच्या तरी सांगणार नाही. जेव्हा आपण एखादं पुस्तक आणतो ना आणि स्पेशली जेव्हा पहिल्यांदा कुठला तरी उपवास करतोय तर त्या पुस्तकात लिहिलेलं असतं की कसं करायचं. आता पुस्तकं पण मंद चेंज होत चालली आहे. बघा वैभवलक्ष्मी चं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये आजही म्हणजे आम्ही खूप अगोदरपासून करते, त्याच्यात आजही तसंच आहे. तसंच म्हटलं की वरदलक्ष्मीचं पुस्तक जर मला मिळेल तर मी नक्की सेवा करते. यावर्षी मला मिळालं, आता बघू देवी आई माझ्याकडनं ती सेवा करून घेते का. तर वरदलक्ष्मीचं पण तुम्ही करू शकता शुक्रवारी, त्याच्यानंतर महालक्ष्मी आईचं करू शकता. तर हे सगळे जे उपवास तपास असतात ना हे आपल्यासाठी चांगले असतात, आपल्या घरासाठी चांगले असतात. आणि कधी कधी प्रत्येक वेळी देवाने आपल्याला काहीतरी द्यावं म्हणून नाही, तर कधीतरी देवाप्रती समर्पित म्हणून, पण जे देवाने आपल्याला जे काही दिलं आहे किंवा देवी देवतांकडनं आपल्याला जे काही मिळालं आहे त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी का म्हणून म्हणून ही सेवा करायची असतात.
आज मी ही शुक्रवारची ही सेवा केली आणि खरंच सांगते घरामध्ये एवढं छान प्रसन्न वातावरण झालं होतं. कारण काय, जेव्हा एखादी देवी आपल्या घरात बसते ना, कोणत्याही प्रकारचं, जेव्हा तुम्ही म्हणजे एरवी जी तुम्ही पूजा करता याच्या व्यतिरिक्त जेव्हा तुम्ही अशी वेगळी जेव्हा अशी सागरसंगीत पूजा मांडताना तुमच्या घरातलं वातावरण खूप प्रसन्न झालेलं असतं आणि घरात ना एक वेगळा सुखद अनुभव. आणि मी सांगू, मला जेव्हा अशा घरात पूजा मांडते ना खरं बरं वाटतं. कारण कसं असतं ना, माझ्या आजूबाजूला शेजारी कोणी नाही आणि मिस्टर आणि मुलगी सकाळी जातात ते डायरेक्ट रात्री येतात थेट, त्यामुळे घरात दिवसभर कोण नसतं. तर मला ना घरात एकटं एकटं वाटतं. अशा वेळी जेव्हा असे मी जेव्हा पूजा मांडते ना तेव्हा असं म्हणजे देवी घरात असलेल्याचा भास आम्हाला काय म्हणजे असंही मला घरात माझ्या परमेश्वर असल्याचा भास हा होतोच, पण अशा वेळी अशा जेव्हा पूजा वेगळ्या मांडते ना तेव्हा मला असं वाटतं की माझ्यासोबत कोणीतरी आहे. बघा आज मी बोलते की मला इतके दिवस झाले तब्येत बरी नाही बरी नाही, म्हणजे मला सध्या तरी डॉक्टरांनी पूर्णपणे विश्रांती सांगितली आहे. आता त्याचं कारण मलाही नाही कळलं, पण मला खरंच त्रास हा होतो. म्हणजे मी ते जेवढ्या स्पीडने आधी कामं करत होती तेवढं मला स्पीडने आता करता येत नाही आहे. मी आराम करत करत पण करते पण करते पण मी कुठेतरी असं वाटतं की नाही, मी हे सगळं करते ना त्याच्यामागे तारणहार माझी ती देवी आहे की जे मला ती शक्ती देते हे सगळं करण्याचं. म्हणूनच म्हणते ना, कधी कधी आपल्यासाठी नाही तर कधी कधी त्यांचं ऋण फेडण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून काय ना ह्या गोष्टी करायच्या. तुम्हाला कितीही बरं नसताना पण तुम्ही ह्या गोष्टी करा, बघा तुम्हाला एक वेगळेच अनुभव येणार. आणि तो थकवा जो असतो ना, तो थकवा, ते आजारपण त्या क्षणाला ना असं गेल्यासारखं वाटतं आणि खरंच सांगते खूप खूप समाधान वाटतं त्यावेळी. तर अशी मी आज केली होती महालक्ष्मी आईची पूजा स्थापना. म्हणजे मला जसं मला जेवढं माहीत आहे त्याप्रमाणे मी केलं. मी पण कोणी ज्ञाती नाही आहे, पण मला जेवढं कळतं ना आणि मला जेवढं मी अनुभवते आणि मला जेव्हा जेव्हा त्याच्यातून चांगले अनुभव येतात ना, मी नेहमी तुमच्यावर ते शेअर करते की आणि जे मी करते ते तुम्ही करा याचं सांगते. जर जमत असेल तर, अगदीच तुम्हाला जमत नाही तर मी ज्या ह्या पूजा मांडते त्याचा उद्देश एकच असतो. मी नेहमी सांगितलं की प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट जमते अशी नाही. जसं आता मी दोन वर्ष वैभवलक्ष्मीचे सगळेजण पूजा करतात ते मी बघत होते, त्यांनी समाधान मला लाभत होतं मला. आज मला देवीने ते आता ही गोष्ट ही पण मी पूजा पहिल्यांदाच केली, इतकी वर्ष मी बघत होती पण ते करायचा योग नाही आला, पण यावर्षी मला तो योग आला. म्हणतात ना कधी कधी आपण दुसऱ्यांच्या जेव्हा पूजा बघतो त्याच्यातून म्हणतात ना मला जो आनंद मिळतो ना तोच आनंद तुम्हालाही लाभावा, तुमच्याकडनंही कधीतरी ही सेवा कळत नकळत तुमच्या हातून घडावी, हा त्यामागचा उद्देश असतो व्हिडिओ करण्यामागचा, बाकी काहीच नाही. लवकरच आठ तारखेला आपण बघू, जर देवीची कृपा राहिली तर आठ तारखेचा वरदलक्ष्मीचं पण पूजा करायचा माझ्या मनात आहे. बघू आता ते कुठपर्यंत होत आहे. तर ज्यांना कोणाला करायचं असेल ना तर त्यांनी आठ तारखेला वरदलक्ष्मीचं व्रत तुम्ही करा. त्याची बेसिक माहिती यूट्यूबवर आहे, पण मी खरं सांगते यूट्यूबवर जी माहिती आहे ना ती थोडी जरा वेगळी आहे, कारण का बरेच जण सांगतात की वैभव लक्ष्मी आणि वरदलक्ष्मी एकच आहे, तर याच्यामध्ये तफावत आहे. त्याचं कारण सांगते, कारण वैभव लक्ष्मीच्या उपवासामध्ये आपण कलशामध्ये पाणी घेतो आणि वरदलक्ष्मीच्या उप व्रताचा जो कलश आपण मांडतो ना त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचा, तर हा बेसिक फरक तर आहेच. त्याच्याशिवाय नैवेद्याचा फरक आहे, त्याच्यानंतर त्याच्यासाठी लागणारी पत्री म्हणजे जी पानं असतात ना त्याचा फरक आहे. हा शक्यतो उपवास आहे ना वरदलक्ष्मीचा हा गाव साईडला म्हणजे म्हणतात ना जिथे जंगल वगैरे आहे ना तिकडे हा जास्त करून केला जातो, कारण तिकडे सगळ्या प्रकारची पानं मिळतात. त्याच्यासाठी कोणती कोणती फुलं पाहिजे, कोणती पानं लागतात, कोणता नैवेद्य पाहिजे, हे सगळं त्या पुस्तकामध्ये आहे. तर ज्यांना कोणाला जर आठ तारखेला करायचं असेल वरदलक्ष्मीचं व्रत किंवा ते उपवास वगैरे, उपवास म्हणा किंवा त्याचं पूजा मांडणी, तर त्याचं पुस्तक येतं, तर तुम्ही आणा, त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स तुम्हाला दिलेली आहे. कारण का यूट्यूबवरती मी बऱ्याचदा बघितलं त्याच्यामध्ये खूप तफावत आहे त्या पुस्तकाप्रमाणे पूजाविधी. आणि जे साऊथचे माझे फ्रेंड्स आहेत ना त्यांना पण मी विचारलं, त्यांच्या म्हणण्यानुसार पण जे पूजे जे पुस्तकात दिले त्याप्रमाणे पूजा मांडायची असते, ना की वैभव लक्ष्मीप्रमाणे. तर ज्यांना कोणा करायची असेल तर त्यांनी ते पुस्तक आणा आणि ते करा. मला जमलंच तर मी तो व्हिडिओ पण तुमच्यावर शेअर करेन. तर आजचा ऐकली की बऱ्याच ताईंचे प्रश्न होते चौरंगाच्या रिलेटेड, म्हणजे चौरंगाच्या वस्त्राच्या रिलेटेड. तर बऱ्याच जणांनी विचारलं की ते कुठून घेतलं आहे, कधी घेतलं आहे, किती रुपयाला घेतलं आहे. मी तो व्हिडिओ ना बरेच जण काय करतात व्हिडिओ स्किप करतात, तर तुम्ही स्किप न करता जर पूर्ण बघाल तर त्याच्यामध्ये मी डिटेल्समध्ये दिले. आणि दुसरी गोष्ट मी एवढं पण सांगितलं आहे, जेव्हा मी I think first live घेतलं होतं तेव्हा पण मी बोलली होती की बऱ्याचशा गोष्टी मी ज्या घेतल्या आहेत त्याच्या लिंक मला कळत नव्हतं कसं शेअर करायचं, पण मी त्या लवकरच मला त्या पण मी शेअर करीन की कोणत्या साईडवरनं घेतल्या आहेत, किती रुपयाला घेतल्या आहेत. आणि ज्या मी बाहेरून घेतल्या आहेत, म्हणजे मी बोलली की मी दादर आणि बोरिवलीवरनंच मोस्टली सगळे वस्त्र घेतलेले आहेत, तर तुम्ही दादर किंवा बोरिवली मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला ही वस्त्र मिळून जातील. याच्या व्यतिरिक्त काही ताईंचे प्रश्न होते की त्याचे प्राईस किती आहे, तर प्रत्येकाची प्राईस मी त्या व्हिडिओत पण बोलली की प्राईस हे वेळेनुसार बदलत असते. कधी ती वस्तू जेव्हा नवीन नवीन मार्केटमध्ये असते, एखादी वस्तू दोनशे रुपयाला असते, तुम्ही सहा महिन्याने तीन महिन्यांनी गेला त्या वस्तूची प्राईस दोनशेवरनं कमी झालेली असते. मी त्या व्हिडिओमध्ये ना मला वाटतं सगळंच डिटेल्समध्ये दिलं आहे, तर जे कोणी तो व्हिडिओ बघत असेल ना तर तो पूर्ण व्हिडिओ बघा, तर तुमच्या लक्षात येईल. आणि कोणत्याच व्हिडिओ जेव्हा तुम्ही पूर्ण बघाल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्या व्हिडिओमधून काय सांगायचा प्रयत्न केला जातोय. तर बऱ्याच जणांचे बरेच प्रश्न असतील तर तुम्हाला याच्यातून पण उत्तर मिळाले असेल, तरी जर तुम्हाला काही अजून माहिती हवी असेल तर मला नक्की सांगा, मी त्या तोही म्हणतात ना तुमच्या शंकेचं निरसन करीन. एकंदरीत महालक्ष्मी आईच्या स्थापनेचा पूजाचा हा जो व्हिडिओ होता कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्सही येऊ द्या, कारण तुमच्या कमेंट्समधून मला माझ्या चुकासुद्धा कळतात आणि तुमच्या कमेंट्स थ्रू मला कळतं की मला काय काय तुम्हाला सांगायचं आहे किंवा कोणत्या गोष्टीची उत्तरं पाहिजे.